अवैध धंद्यातून जमावलेला पैसा आमदार संतोष बांगर मतदारसंघातील महिलांना वाटप करून महिलांना आमिष दाखवण्याचं काम करत आहे, असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने करण्यात आलाय. तसेच पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी हिंगोली यांना याबाबत निवेदन देण्यात आलंय.
आधार कार्ड सोबत घेऊन 7 ते 10 रुपूरला जा हो.
काय तिथं काय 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 तिथं कोण पैसे वाटणार काचे
पैसे वाटणार लाडक्या बहिणीची
आणि त्याला वाटता येतात का?
त्याच्या वाचतील ना वाटणार बरी.
हो, पण याला कसं वाटता येतील हो? हा, सांगा सांगा, जोरात सांगा. एकदा एकदा एकदा.
लाडकी बहीण योजना आधार कार्ड सोबत घेऊन रुपूरला जा, बांगर पैसे वाटणार आहे हो.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांचे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेले अवैध धंदे आणि याच धंद्यातून जमा केलेला काळा पैसा आमदार संतोष बांगर मतदारसंघातील महिलांना वाटप करत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने करण्यात आलाय. या संदर्भाचे उबाठा शिवसेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे आणि जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आले. आता मतदारसंघात हा काळा पैसा वाटप होत असल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी केला. शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात हिंगोली जिल्ह्यातील सुरू असलेले अवैध धंदे बंद करावे आणि कळमनुरी शिंदेगट शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांची अवैधरित्या सुरू असलेले नकली दारू, मटका, जुगार, विना परवाना गुटखा अशा विविध अवैध धंद्यातून जमवलेले संपत्ती यांची चौकशी करावी. तसेच संतोष बांगर यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून असाही सवाल यावेळी उपस्थित केला आहे. संतोष बांगर यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव दिसून येत असल्यामुळे ते पैशाचे वाटप करीत असल्याचा आरोप देखील गोपू पाटील यांनी केलाय.
तुम्ही बघितलं असेल, मागच्या मार्केट कमिटीला या गद्दार आमदाराला चारी मुंड्या चीत करून तिथं महाविकास आघाडीची सत्ता आणली. त्याच्यानंतर लोकसभेला 21,000ची लीड उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना मिळाली. त्याच्यामुळं या गद्दाराच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्याला एक भीतीचं वातावरण झालं की आपला पराभव हा निश्चित आहे आणि पराभव 100% निश्चित आहे. त्यामुळं त्यानं लोकांना आमिष दाखवण्यासाठी गाव परत दौंड्या देऊन माईकमध्ये सांगून महिलेंचे, माता भगिनीचे आधार कार्ड आणि 2 फोटो जमा करून त्या लोकांना एका जागी जमा करून एका मंदिराच्या ठिकाणी व ट्रस्टच्या ठिकाणी किंवा एखाद्या गावामध्ये त्यांना जमा करून त्यांना 1000 रुपये त्या पॉकेटमध्ये पैसे देण्याचं काम त्या लोकांनी केलं. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल, 7-8 वर्षाखाली संतोष बांगरकडे काय होतं आणि आज एवढा पैसा आला कुठून? तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये दारू, मटका, क्लब हे जे चालू आहे, वाळू, याच्यामधून जे पैसे येतात त्याच पैशाचा उपयोग या लोकांना देण्यासाठी, या महिलेला देऊन कुठेतरी आमिष दाखवण्याचं काम हे गद्दार आमदार करत आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला इथं भेटलो, आता आम्ही SP साहेबाला पण भेटणार आहे की कुठेतरी ह्या गोष्टी थांबायला पाहिजे. आणि हे बघितलं असेल, हे जे पैसा त्यांच्याकडे आला तर हे पैसा कुठून यायला? माता भगिनी जे लोक रोजमजुरी करतात त्यांचेच लोक, त्यांचेच माणसं तिथं मटका लावतात आणि त्यांच्याकडून पैसा वसूल करायचा, मंगळसूत्र तिथं ठेवून पैसे घ्यायचे आणि तेच पैसे या भगिनीला तुटपुंजी मदत म्हणून द्यायची आणि दाखवायचं की मी कसं आहे. पण हे लोक, इथली जनता हुशार आहे, ही जनता याचा डाव हाणून पाहिल्याशिवाय राहणार नाही. याला चारी मुंडे चित केल्याशिवाय हे जनता गप्प बसणार नाही.
यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अजित मगर, गणेश शिंदे, डॉक्टर रमेश मस्के, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, हिंगोली विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे यांच्यासह आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती. आवश्यक MCN news, Hingoli.